जो युवक आहे सध्या अजूनही ते अ, संदिग्ध परिस्थितीत आहे की व्यवसाय करावा का शेती करावी ह्या परिस्थितीत ते गुंतलेले, त्यांच्यासाठी काय सांगाल तुम्ही?
नाही, आता जे त्याच्या बुद्धीच्या लेवलनुसार त्याची जर बुद्धी शेती करायसारखी असली त्यांना शेतीच करावं. एखाद्याला व्यवसायातलं ज्ञान असलं त्याने व्यवसाय करावं. पण जर शेतकरीचा असन, शेतीच्या आधारावर असन आणि शेती करून शेतीला जोड व्यवसाय म्हणलं तर दोन तीन गाई पाळून त्याच्याकडे जशी चाऱ्याची उपलब्धता होईल तसं त्यांना त्याच्या व्यवस्थापन केलं तर त्याला थोडं शेणखतं भेटू शकतं, दुधातून दोन पैसे भेटू शकते आणि त्याच्या शेतीतलं उत्पन्न असं मिळून त्याचं जीवन व्यवस्थित जगू शकतो बा तो.
तुम्हाला काय वाटतं भाऊ या विषयावर?
<clears throat> मला असं वाटतं शेतीला जोड व्यवसाय पाहिजेच. आपण त्याला साईड बिझनेस म्हणतो, छोटा हो मोठा हो, काही कोणा साईड बिझनेस असला तरच त्याचं कुटुंब व्यवस्थित चालतं. आज
अ, आपण अ, करू शकतो साईड बिझनेस, जसं की शेळीपालन झालं, शेळीपालन करू शकतो, पण अ, येणारं जे आसमानी संकट आहे, आता समजा शेळीपालन केल्याच्या नंतर तुमच्याकडे चार किंवा पाच शेळ्या आहे, त्या पावसाळी आपला पावसाळ्याची वेळ असती, ढगाळ वातावरण असतं, त्या टायमात शेळीची मर जास्त होती, मग त्याच्यासाठी
हां, शेळीपालन नाही. काय ते स- वातावरण एक बंदिस्त, अर्ध बंदिस्त म्हणतो आपण त्याला, त्यामध्ये आपण शेळ्या करू शकतो.
बंदिस्त कोठा.
कशा अर्ध बंदिस्त म्हणजे काय, अं, मोकळं ओपन गोठा, त्याच्यामध्ये पत्रामध्ये गावाने, त्याला आपण अर्ध बंदिस्त म्हणतो. अर्ध्या मोकळ्या आणि अर्ध्या चरणाऱ्या. आणि शेतीला साईड बिझनेस शेळीच नाही तर अनेक साईड बिझनेस आहे की आपण ते करू शकतो शेती आधारित, की जसे की दुग्ध पा दुग्ध व्यवसाय, परत अ, शेतीतून आपण भाजीपाला, आपल्या शेतीतला भाजीपाला विकून आपण मार्केटला नेऊ शकतो की आपला स्वतःचा स्टॉल लावू शकतो असे. आणि हेच नाही तर शेतीला लागून असे बरेचसे उद्योगी, कोटरा उद्योगी, रेशीम उद्योग म्हणतो आपण त्याला, असे किती व्यवसाय, अ, फुल शेती करू शकतो आपण, भाजीपाला करू शकतो. निव्वळच आपण कपाशी जर लावली किंवा सोयाबीन, मका लावली, त्यातून आपलं उत- बरं अ, म्हणजे फारसं उत्पन्न राहत नाही, त्याच्यामुळं आपण साईड बिझनेस केलाच पाहिजे.
अ, खूप असे शेतकरी की जे अ, पहिली पारंपरिक जी शेती आलेली ती सोडायला तयार नाही आहे.
काय तर लोकांच्या डोक्यात एकच पडलं की बा आपण अ, जर समजा भाजीपाला केला तर आपण यात वाया जाऊ बा, काय बाबा जे जे बरं आपलं कमी उत्पन्न होत नाही पण बरं आहे जे चाललं ते पारंपरिक शेती करू राहिलो. पण पारंपरिक शेती आपल्या आजा याला आपले वडील करू राहिली, आपण करू राहिलो, पण म्हणावं तसा बदल झाला नाही आपल्यात कोणातच. तर त्यासाठी आपण अ, शेतीत जर आधुनिकीकरण आलं की त्यात अ, तंत्रज्ञानाचा योग आहे आजच्या काळात, आता उत्पन्न कितीतरी पटीने वाढायला वाढू शकतं, कारण आज काळ बदलला, अ, इंटरनेटचा युग आहे. या युगामध्ये अ, सेंद्रिय शेती, रासायनिक शेती, अ, दोन शेती, एक रासायनिक शेती आणि सेंद्रिय शेती. सेंद्रिय शेतीतून भरपूरसं उत्पन्न आपण काढू शकतो आणि त्याला चांगला बाजार भावसुद्धा मिळू शकतो. कारण आज सेंद्रिय खाण्यासाठी लोक परेशान आहे किंवा चांगलं खायला भेटायला पाहिजे. आज रासायनिक खताचा जास्त वापर झाल्यामुळं अ, जास्त आजारी पडू लागलो आपण, त्याच्यामुळं आपण सेंद्रिय शेतीसुद्धा करू शकतो चांगली, असं मला वाटतं.
भाऊ, तुमचं काय मत या विषयावर?
<clears throat> आपलं तेच मत आहे की बा माणसानं शेतीला जोडधंदा म्हणून काहीतरी साईड बिझनेस म्हणा, आणि साईड बिझनेस बी कोणता आला पाहिजे तो आपल्याला की शेतीला शेतीमधूनच आपल्याला ते पूरक आला पाहिजे. तर
कित्येक असे व्यवसाय की आपण ते अ, समजा आता बाहेरगावी दुकान टाकलंय समजा, आपण त्यात अ, शेती ॲडजस्ट नाही करू शकत.
हां, शेती ॲडजस्ट नाही करू, शेतीला पूरक कोणता व्यवसाय बा, दुग्ध व्यवसाय किंवा आपल्याला शेळीपालन करू शकतो आपण, भाजीपाल्याचं मार्केट करू शकतो, भाजीपाला लावू शकतो, आहे की नाही. आणि <clears throat> बस शेतीला असं पूरक शेतीतूनच हे होणार आहे, म्हणजे आपली शेती पण होईल आणि ते व्यवसाय पण होईल, असं आपल्याला ते निवडावं लागेल.
आता आपण कित्येक दिवसापासून शेती करू राहिलो, तर यात अ, आपली शेती करत असताना होणारी फरगड आणि मेहनत यापेक्षा जे मोठाले व्यावसायिक आहे, दुकानदार आहे, यांची झालेली प्रगती जास्त आहे. त्याचं कारण काय? शेतकऱ्याची पाहिजे त्या प्रमाणात प्रगती नाही, पारंपरिक व्यवसाय असून सुद्धा.
नाही, उत्पन्नापेक्षा आहे ना आपला खर्च जास्त वाढला, त्यामुळे शेतकरी परेशानी. शेतीत वाढलेला आवाढावे खर्च आणि मानव तसा मालाला न मिळणारा भाव आणि आवाढावे खर्च आला आपला.
आणि आपल्या जे मालाला मालाला जे भाव नाही ना,
शेजाऱ्यानं जर पाच गुणा टाकले तर आपण सात गुणा टाकतो आणि मग उत्पन्न तेवढंच येतं आणि आपला खर्च जास्त होणार.
सात गुणा टाकतो.
आणि एवढं कर उत्पन्न काढून सुद्धा भावाची हमी नाही. ज्या मालाला खर्चाच्या हिशोबात भाव भेटत नाही, त्यामुळे आपल्याला शेती परवडत नाही.
हां.
आणि याच्या बरोबरीत काय उद्योगावाला पुढे गेला गेला, कारण त्याला तो प्रॉफिट राहतो. शेतीत तसं प्रॉफिट राहत नाही आपल्याला.
आणि त्याला त्याच्या हातात आहे पुन्हा अ, त्याने दुकानात ठेवलेली वस्तू,
आणि
त्याच्या मनात
त्याने तयार केलेली वस्तू तो त्याच्या मनाने विकू शकतो. त्याला जर वाटलं आपल्याला ही रेटची ह्या वस्तूची किंमत वाढवायची, तो वाढवू शकतो, कमी करू शकतो. पण शेतकरी तसं करू शकत नाही.
आता मी स्वतः
भाऊ, हे शेती म्हणजे एक प्रकारचा जुगार आहे. ज्यावेळेस आपण पत्ते खेळतो तर पत्त्यामध्ये जे तिरट खेळतो त्याच्यामध्ये जसे आंधी चालतो आपण, जे पत्ते खेळणारा राहतो तो जर चालतो सुरुवातीला तर आंधीच्या प्रकारावर चालतो की बा मला काही माहीत नाही या पत्त्यामध्ये काय आहे, मी पैसे टाकतो. तसं शेतीसुद्धा एक असा व्यवसाय आहे की त्याच्यामध्ये प्रत्येक माणूस, प्रत्येक शेतकरी ही आंधी स्वरूपात जुगार खेळतो, मातीत पैसे फेकतो आणि त्याचा त्याला ते माहीत राहत नाही की उद्या हे फेकलेले पैसे ही वापस येईन का नाही येईन.
जुगार लावतो
पण दुकानदाराचं कसं आहे की त्याच्या मुठीत राहतं आणि त्याला कळतं आहे की आपला जो गुंतलेला पैसा आहे कमीत कमी तो तरी येणार आहे, आपला नफा नाही राहिला तरी आपला पैसा आपल्याला वापस परत भेटणार आहे.
कसं वाटायला तर
आणि त्याच्यामुळं आपण काय होतो की दुष्काळी संकट असो, ओला दुष्काळ असो, कोरडा दुष्काळ असो, याच्यामध्ये आपण शेतकरी होरपळल्या जातो आणि त्याच्यामुळं शेतकरी कधी हे अंधारच राहतो.
हेच कारण कर्जबाजारीपणा किंवा आत्महत्या, जे शेतकरी अ, लाखो शेतकरी आत्महत्या करतात दरवर्षी, हेच कारण असू शकतं त्याचं.
काय झालं, माझं स्वतःचं वैयक्तिक उदाहरण सांगतो मी. आपण मार्केटला भाजीपाला नेतो, वांग्याची कॅरेट आहे, टमाट्याची कॅरेट आहे, तर आपल्या मालाची बोली समोरचा आडत दुकानदार बोलतो आणि घेणारा दुसरा जातो आणि स्वतः मेहनत घेतलेला आपण असतो, पण तिथं आपण बोलू शकत नाही.
कारण आपण पिकवलेला माल, आपण घेतलेली मेहनत दुसऱ्याच्या हातात आपल्याला द्यायची आणि मग ती त्याची किंमत आपण पाहायची. आपल्याला मनाला जर परवडलं नाही तरी आपण तो आप त्या दलाल आपला माल विकून टाकतो.
अहो, एक वेळेस मी मार्केटला शेंगा घेऊन गेलो, माझ्या स्वतःच्या अ, भुईमुगाच्या शेंगा. आणि मी त्या मार्केटला गेलो, आम्ही त्या अ, आडत्याकडे टाकला मी माल. आणि ज्यावेळेस त्याची बोली लागली माझ्या मालाची, तर त्या शेंगाची, तर मी म्हणलं बाबा मला द्यायचं नाही, मला नाही पुरवठा येऊ भाव. आणि लगेच दुसरे दोन अ, माणसं आले तिथं आणि लगेच माझ्या शेंगा भरायला लागले. अरे मी म्हणलं बाबा माल भरला नाही, मी दिला नाही म्हणलं येऊ, मला विकायचा नाही माल, मला भाव पुरून नाही राहिला. ते म्हणते माल विकेल तुमचा, तुम्ही त्या आम्हाला नका बोलू, तुमच्या त्या आडत्याला बोला. माल गेला ती घेऊन गेले, माहीत आहे स्वतःच्या शेंगा असून ती घेऊन गेली. म्हणजे आपल्या हातात पिकवणं आहे पण विकणं आपल्या हातात नाही आहे.
अशी स्थिती शेतकरी
तिथं गेले की आपल्याला कोणी लुटायलाच बसलेलं नाही.
त्याच्यामुळे त्याच्यामुळे ती असमानता झाली शेतकऱ्यात आणि व्यापाऱ्यात.
हम्म.
आणि याच कारणामुळे जो युवक आहे तो शेतीपासून दुरावतोय.
ह्याच कारणामुळे ना शेत प्रत्येकाला वाटतं की शेती केली तर मुलगी बी नाही, छोकरी बी नाही,
हां.
नो.
नोकरी बी
नोकरी बी नाही.
नोकरी बी नाही.
नाही.
आणि नोकरी केली तर छोकरी बी आहे, नोकरी बी, दोन्ही गोष्टी. त्याच्यामुळे शेतीकडं कल कमी युवकाचा.
नाही, पण अ, नोकरीवर आपण जे ग- शेतीत राहून जे घर पोसू शकतो तेवढी ऐपत नोकरीत नाही आहे.
ही समज शेतकऱ्याला आहे, पण मुलीच्या आईवडिलाला अपेक्षा द्या
आणि बरं का भाऊ, आता तुम्हाला सांगतो, शेतकरी होण्याचा मला एक फायदा वाटला बुवा याच्यामध्ये. शेतकऱ्यांवर एवढी शेतकऱ्याकडं पैसा कमी असन पण टाईम खूप आहे. टाईमाचा मी आनंद घेऊ शकतो.
आनंद जीवनात
समाधानी आहे पुन्हा.
कारण की बा मी समाधानी कशामुळे आहे की आज जर माझ्या पाहुण्यामध्ये कधी टिळा असन, कोको असन, लग्न असन, काही जर छोटा मोठा कार्यक्रम असला तर मी स्वतः मावा आवत जसाचा तसा उभा करून फोन आला की मी लगेच जाऊ शकतो. नोकरीमध्ये तसं नाही आहे. तुम्हाला जरी कितीही पगार असली, कितीही मोठ्या कंपनीत असली, तुमचं लग्न असो, कुकुटीला असो, कोणत्या पाहुण्यातलं सुखदुःख असो, तो जाऊ शकत नाही.
ते
कारण की त्याला रजा टाकावं लागते पहिली.
त्याला परवानगी घ्यायला.
कारण की ते स्वतःचा मालक राहत नाही, कारण की तो नोकर राहतो, आहे की नाही?
आणि
आणि शेती हा स्वतःचा व्यवसाय असल्यामुळं स्वतःच मालक राहतो.
पन्नास वर्षा अगोदर पन्नास वर्षा अगोदर कनिष्ठ नोकरी, मध्यम व्यापार आणि श्रेष्ठ ही शेती होती. का होती की आज शेतकरी राजा नाव होतं आणि खरंच आज बी राजाची थोडा बहुत पैसा कमी जास्त असू शकतो आपल्याकडे शेतकऱ्याकडे, परंतु त्याच्या मनाने तो जगू शकतो.
नाही, अजूनही भारताला कृषीप्रधान देश म्हणतात ना.
कृषीप्रधान नुसतं म्हणण्यापुरतं झालं, पण खरंच आज भारतातला शेतकरी सुखी आहे का, संपन्न आहे का? जो ज्या दिवशी शेतकरी संपन्न होईल त्या दिवशी कृषी कृषीप्रधानता आपल्या देशाला म्हणता येईल.
त्याचं अं, जे युवक शेतीपासून दुरावण्याचं कारण म्हणजे हेच की शेती माल आपण कितीही पिकू शकतो, पण विकताना तो माल विकताना त्याची रेट आपल्या हातात नाही राहत, तो भाव आपण ठरवू शकत नाही. जर समोरचा अं, व्यापारी असेल, आडत दुकानदार असेल, तो मातीमोल कधी म्हणला तर आपल्याला विकणं आहे, कारण आपल्याला त्यावेळेस आपल्या मग सावकारी कर्ज आपल्या मग आपल्या मुलाबाळांना पोसणं, घरच्या लक्ष्म्यांना बाया बायांना पोसणं, शेती सांभाळणं, प्लस पुढच्या वर्षीसाठी माल भरणं, खत भरणं, औषधं भरणं याची टोटल लावणं असते. म्हणून आपण त्यावेळेस जो भाव येईल त्या भावात माल विकतो.
आणि हेच हेच कारण आहे <clears throat> शेतकऱ्याला वाटतं की माझी जशी हाल झाली ना शेती करून, तशी माझ्या मुलाची हाल झाली नाही पाहिजे. आणि म्हणून तो युवक जो वर्ग आहे, त्या शेतकऱ्याचा मुलगा, त्याला वाटतं की माझ्या वडिलांची हाल झाली ना शेती करून, ती हाल नाही होणार तर मी नोकरी करेन. आणि म्हणून नोकरी मागं दौडाला आणि आता खाजगीकरण झालं म्हणून नोकरी पण राहिली नाही. आणि त्या स्थितीत तरुण आहे आज गोंधळून, नोकऱ्या बी नाही, शेती करता येत नाही आणि हे सगळं न <clears throat> केलं गेल्यामुळे तो व्यसनाकडे वळाला.